तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Marathi Inspired या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, मातोश्री वयोश्री योजना दोन हजार चोवीस, पासष्ट वर्षाच्या व्यक्तींना तीन हजार रुपये मिळणार. कसा अर्ज करायचा, कागदपत्र कुठली लागणार आहे, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महाराष्ट्रातील योजना जाणून घेण्यासाठी आपल्या Marathi Inspired यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. तर इथं तुम्ही बघू शकता, मुख्यमंत्री वयोश्री योजना ज्येष्ठ नागरिकांसाठी आता असा अर्ज अर्ज करा. राज्यातील वयोवृद्ध नागरिकांसाठी सुरू करण्यात आलेली वयोश्री योजना दोन हजार चोवीस या अंतर्गत राय कर कर्जाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. अर्ज कसा करायचा, कोठे करायचा याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. एक महत्त्वाच्या अशा मुख्यमंत्री वयोश्री योजना आणि याच योजनेची अंमलबजावणी आता राज्यामध्ये सुरू झालेल्या आहेत, याच्याबद्दल आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. केंद्र शासनाच्या माध्यमातून वयोश्री योजना राबवली जाते. याबद्दल आपण यापूर्वीच ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसे करायचे, परंतु या योजनेच्या अंतर्गत लावले जाणारे कॅम्पला भारताच्या असलेली जास्त संख्या या सर्वांच्या प्रमाणामध्ये लाभार्थी जास्त मोठ्या प्रमाणात होत नाही. राज्य शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू करण्यात आलेली आहे, ज्यांच्या अंतर्गत ज्येष्ठ नागरिकांच्या वैयक्तिक बँक खात्यामध्ये एकाच वेळी रक्कम तीन हजार रुपये एवढे मानधन अनुदान देण्याची मंजुरी दिलेली आहे. ज्या नागरिकांचे वय एक डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे, अशा नागरिकांना या योजनेच्या अंतर्गत लाभार्थी म्हणून पात्र केले जाणार आहे आणि यासाठी काही जिल्ह्यांमध्ये या योजनेसाठी जे काम देखील सुरू करण्यात आलेले आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत राज्यातील वयोवृद्ध नागरिकांना मानधनाच्या स्वरूपात लाभ दिला जातो. एकतीस जुलै दोन हजार चोवीस काही जिल्ह्यांमध्ये पंधरा ऑगस्टपर्यंत अर्ज मागवण्यात आले आहेत. सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून हे अर्ज नागरिकांना दाखल करण्यात येणार आहेत. नागरिकांना दाखल करता येणार आहे. तर मी ही योजनेच्या स अर्ज सादर करत असताना आधार कार्ड, त्याचबरोबर आपला जन्म प्रमाणपत्र, तसेच राष्ट्रीयकृत बँकांचे पासबुकची झेरॉक्स असेल याची पास पासपोर्ट आकाराचे दोन फोटो सादर करावे लागणार आहेत. याप्रमाणे शासनाच्या ओळख पटवण्यासाठी इतर काही सम तुमचं राशन कार्ड किंवा तुमच्याकडे मतदान ओळखपत्र, आधार कार्ड हा महत्त्वाचा पुरावा किंवा इतर काही कागदपत्रे असतील तर ही कागदपत्रे तुम्हाला सादर करता येणार आहेत. तर वयाचा दाखला, ज्यामध्ये पासष्ट वर्ष पूर्ण झाले असा एक दाखला, ज्यामध्ये एक डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नागरिकांचा पासष्ट वर्ष वय पूर्ण झालेले असावे. आधार कार्ड यासाठी एक सप्टेंबर मधा यासाठी चालणार आहे. त्याचबरोबर दोन लाखपेक्षा जास्त उत्पन्न नसावं अशा प्रकारच्या आहे आणि यासाठी उत्पन्नाचा दाखला उत्पन्नाचा दाखला सादर करणे आणि जर उत्पन्नाचा दाखला नसेल तर जात नसल्याबाबतचा एकशे सोळा पत्रसुद्धा सही करून दिले तरी चालणार आहे. अशा प्रकारच्या कागदपत्रासह परिपूर्ण असा प्रस्ताव एकतीस जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत आपल्याला सादर करता येणार आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजना या राज्यामध्ये एक आनंददायी वातावरण निर्माण करेल अशी अपेक्षा आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील ब बऱ्याच वयोवृद्ध नागरिकांना लाभ दिला जाईल व वृद्ध नागरिकांची वयोवृद्ध नागरिकांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, त्यांना येणाऱ्या अडचणी देखील मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळे राज्य शासनाने याविषयी अंमलबजावणी केलेली असावी असे हेतू आहेत. मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत आपल्याला ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करता येणार आहे. आपला अर्ज मंजूर झाल्यानंतर आपल्याला दर महिन्याला तीन हजार रुपये मानधन दिले जाणार आहे. फक्त आपले वय एक डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पासष्ट वर्ष पूर्ण झालेले असावे अशी अट मात्र इथं पूर्ण कर करावी लागणार आहे. तर अशा प्रकारे मातोश्री वयोश्री योजनेच्या मध्ये अटी, कागदपत्रे कुठली लागणार आहे ही संपूर्ण माहिती आपण बघितलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.